AKASHVANI MUMBAI केंद्र. अहिल्याबाईंचे मानसिक सामर्थ्य, meena mitawalkar यांचं भाषण आता आपण ऐकूया.
पुण्यश्लोक अहिल्याबाईंची शासन पद्धती, न्यायव्यवस्था, सामाजिक सुधारणा, पर्यावरणाचं धोरण, धार्मिक दानशूर वृत्ती सगळंच विलक्षण होतं हे आपल्याला माहीत आहे. पण सर्वात महत्त्वाचा दैवी गुण म्हणजे तिचं अलौकिक मानसिक सामर्थ्य. भारतीय स्त्रीचं मूर्तिमंत आदर्श असलेली, 18व्या शतकात एका सामान्य धनगराच्या घरात जन्माला आलेली अहिल्या आयुष्यात एका मागोमाग एक ओढवणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीचा सामना ज्या धैर्यानं करते ते पाहून थक्क व्हायला होतं. आणि तिच्या हयातीतच लोकांनी तिला देवीपद बहाल केलं गेलं, यात कुठलीही अतिशयोक्ती नाही हे दिसून येतं. अहिल्याचा जन्म झाला त्यावेळी स्त्री शिक्षणाचा साधा विचारसुद्धा नव्हता. पण सात्विक धर्मपरायण असलेल्या माणकोजी आणि सुशीलाबाई शिंदे यांनी चिमुकल्या अहिल्येवर उत्तम संस्कार तर केलेच, पण त्याचबरोबर घरच्या घरीच तिला लिहायला वाचायला शिकवलं. आपल्या भावांबरोबर अहिल्येचं शिक्षण सुरू झालं. लहानपणापासून धर्मग्रंथांचं, पोथ्या पुराणांचं वाचन करणाऱ्या अहिल्येच्या मनात ईश्वराबद्दलची श्रद्धा बळकट होत गेली, दृढ होत गेली आणि करता करविता तो आहे हा प्रगल्भ विचार मनात खोलवर रुजला होता, अंकुरित झाला होता. आणि त्यामुळे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन ही गीतेची शिकवण आत्मसात करायला तिला वेळ लागला नाही. कर्तेपणाचा भाव तिच्या कुठल्याच कृतीतून व्यक्त झाला नाही. मीपणाचा अहंकार हे माणसाच्या दुःखाचं मूळ कारण. स्वार्थीपणानं भरलेलं मन कधीच शांत होत नाही. मनाला कमकुवत करणारा कर्ता भाव तिच्यातून कधीच गळून पडला होता. पुढे कोणी स्वप्नातही विचार केला नसेल अशी घटना घडली. ती म्हणजे ही काळी सावळी तरतरीत नाकडोळे असलेली अहिल्या पराक्रमी सरदार मल्हाररावांची सून बनून इंदूरच्या भव्य राजवाड्यात आली. अचानक सत्ता, संपत्ती, अधिकार मिळताच गर्वाभिमानाचे वारे भल्या भल्यांच्या डोक्यात शिरून ते अचानक बदलतात. आपल्या अधिकाराचा वापर प्रजेची पिळवणूक करण्यासाठी वापरतात. याची अनेक उदाहरणं आपल्याला इतिहासात सापडतात. पण स्वाध्यायानं तयार झालेल्या विचारी विवेकी अहिल्याच्या बाबतीत असं घडणं कदापि शक्य नव्हतं. समत्वम योग उच्यते. सुख आलं तर हुरळून न जाता आणि दुःखानं होरपळून न जाता दोन्ही अवस्थांमध्ये मनाचं समत्व जपणं हा थोर गुण अहिल्याच्या मनी विकसित झाला होता.
अहिल्याचा नवरा खंडेराव व्यसनी, तापट, भांडखोर, बेजबाबदार होता. नवऱ्याचा स्वभाव चाणाक्ष अहिल्याच्या लगेच लक्षात आला होता. पण सोशिक, समंजस अहिल्याने कधीच त्याचा अनादर केला नाही की आपल्या नशिबाला बोल लावत बसली नाही. परिस्थिती कशी येवो, पण त्यात आपली मनस्थिती जर आपण बिघडू दिली नाही तर कालांतराने परिस्थिती बदलू शकते, ती अनुकूल होऊ शकते. याचं उदाहरण म्हणजे अहिल्याबाईच्या सद्गुणांमुळे, प्रेमळ वागणुकीमुळे खंडेराव नमून वागू लागला. तो तिला कधीच अपशब्द बोलला नाही की तिचा कधी अपमान केला नाही. मराठे आणि सूरजमल जाट यांच्या लढाईत खंडेराव मारला गेला. अहिल्याबाई तेव्हा फक्त 29 वर्षाची होती आणि त्यावेळच्या प्रथेप्रमाणे ती सती जायला निघाली. पण सासऱ्यानं सती न जाण्यासाठी नाना तऱ्हेनं तिची विनवणी केली. चितेत जळून जाण्यापेक्षा प्रजेचं पालन पोषण करणं, माता बनून त्याचं रक्षण करणं हेच तुझं परम कर्तव्य आहे. जाऊ नकोस गं पोरी, जाऊ नकोस. भल्या भल्यांना आपल्या समशेरीचं पाणी पाजणाऱ्या शूर मल्हाररावांचा तो शोक बघून अहिल्याचं हृदय गलबलून आलं आणि सासऱ्याच्या विनंतीला मान देऊन तिनं सती न जाण्याचा निर्णय घेतला. पण सती जाण्यापेक्षाही पुढचं आयुष्य अतिशय कष्टप्रद असणार आहे याची तिला पूर्ण कल्पना होती. असंही अशा लोकनिंदेला सामोरी जावं लागणार होतं. पण पुत्र वियोगानं कोलमडून पडलेल्या आपल्या पित्या समान सासऱ्याच्या त्याच्या समाधानासाठी, आपल्या प्रजेच्या हितासाठी स्वतःच्या इच्छेला मुरड घालण्याची मानसिक लवचिकता हा मनस्वास्थ्य जपण्याचा एक महत्त्वाचा गुण तिच्या अंगी होता. आता जीवनाचं ध्येय निश्चित झालं होतं. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे व्रत तिनं अंगीकारलं होतं. आयुष्याचं परम कर्तव्य कोणतं, माझ्या जीवनाचं उद्दिष्ट काय, हे एकदा निश्चित झालं की त्या ध्येयाच्या आड येणाऱ्या संकटाची, प्रतिकूल परिस्थितीची झळ मन विचलित करू शकत नाही. अहिल्याचा मुलगा मालेराव नाना तऱ्हेनं लोकांना छळत, त्यात त्याला एक विकृत आनंद मिळत असे. वयाच्या 22व्या वर्षी तो सुद्धा मरण पावला. अहिल्याबाईवर दुःखाचा डोंगर कोसळला. पण एवढ्या भयंकर परिस्थितीत सुद्धा तिच्या तोंडून जे कर्तव्य दक्ष उद्गार बाहेर पडले ते आपल्याला सुन्न करून टाकतात. काय म्हणते ती? बरं झालं लोक तुझ्या त्रासातून वाचले. विवेके दृढ धरावी वाट सत्याची. पुत्र वियोगानं उद्ध्वस्त झालेली ही राणी त्याही परिस्थितीत विवेक न सोडता फक्त जनहिताचाच विचार करते. कारण ती फक्त मालेरावाची आई नव्हती, तर संपूर्ण प्रजेची माता होती, लोकमाता होती. खंडेराव, मल्हारराव, मालेराव यांच्या मृत्यूचे घाव स्थितप्रज्ञाप्रमाणे झेलत होती अहिल्याबाई. पण अजूनही नियतीचा क्रूर डाव संपलेला नव्हता. 23 वर्षाचा नातू गेला, नंतर जावई हे जग सोडून गेले. नाना तऱ्हेनं समजूत काढूनही मुलीला सती जाण्या वाचून ती थांबवू शकली नाही. अहिल्याबाईंच्या जीवनात तिच्या जवळच्या 21 स्त्रिया सती गेल्या.
हे दुःख तिनं कसं बरं पचवलं असेल? पण व्यक्तिगत दुःखाची झळ प्रजेला लागू दिली नाही तिने कधी. प्रतिकूल परिस्थितीत माणसाचा मानसिक विकास घडू शकतो. ती अधिक कणखर बनत गेली. अनेक महापुरुषांचं चरित्र वाचताना याची सत्यता आपल्याला पटते. बाई पुत्र वियोगाच्या दुःखात, गादीला वारस नाही, याचा फायदा घेण्यासाठी राघोबा दादा इंदूरच्या दिशेने 50,000 फौजेनिशी निघाले. पण अखंड सावध असलेल्या अहिल्याला ही खबर लगेच मिळाली आणि तिने तडक हालचालीला सुरुवात केली. ताबडतोब आपल्या सेनापतींना बोलवून घेतलं. अनेक मराठा सरदारांना आपली सेना घेऊन येण्यासाठी निरोप पाठवले. शिवाय माधवरावांना राघोबाचं हे कारस्थान कळवलं. शिवाय तिची स्त्री सेना ती सुद्धा सज्ज झाली आणि राघोबा दादांना तिने पत्र लिहिलं, एका बाईशी युद्ध न करणं हेच तुमच्या हिताचं आहे आणि तरी तुम्हाला युद्ध करायचंच असेल तर नर्मदा ओलांडून येण्याचा प्रयत्न जरी केलास तर त्याच नर्मदेत बुडवून टाकू. असा जबाब राघोबाला अपेक्षितच नव्हता. त्यांनी लगेच माघार घेतली. रक्ताचा एक थेंबही न सांडता अहिल्याबाईंनी बाजी मारली होती. त्यानंतर सर्वत्र बाईंचा दरारा प्रचंड वाढला. आयुष्यात अचानक संकट आली की घाबरून गांगरून न जाता प्राप्त परिस्थितीत मी काय काय करू शकते, कोणत्या गोष्टी माझ्या हातात आहे आणि काय काय माझ्या नियंत्रणाच्या बाहेर आहे याचं भान ठेवून त्या दिशेने प्रयत्नांची पराकाष्ठा करून पर्याय शोधणं, मार्ग काढणं हा महत्त्वाचा गुण अहिल्याबाईंचं मनोधैर्य खचू न देण्यास महत्त्वाचा ठरतो. पुढे ह्याच राघोबादादांची पत्नी वृद्धापकाळात मदतीची हाक घालते ते पूर्वी कधीही न भेटलेल्या अहिल्याबाईला. ahilya bai जितकी दयाळू, उदार तितकीच पूर्णपणे व्यवहारी. ती म्हणते, आपली साडी चोळी महेश्वर दरबारी येऊन घेऊन जाणे. व्यवहार ज्ञान मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी अतिशय महत्त्वाचं. त्यानंतर उत्तरार्धातील काळाची तिची सगळी तरतूद अहिल्याबाईंनी व्यवस्थित करून दिली. राघोबा दादांनी केलेल्या पूर्वीच्या दुर्व्यवहाराच्या कडवेपणाची पुसटशीही छाया तिच्या वागण्यातून डोकावली नाही. हाच तिचा थोरपणा, क्षमाशीलता, दैवत्वाचं लक्षण यापेक्षा वेगळं ते काय असतं? 1767 ते 1795 पर्यंत इंदूरच्या दौलतीचा कारभार तिनं समर्थपणे सांभाळला. राज्याला भगवान शंकराची अमानत तर राजकोषाला राज्यातील नागरिकांची अमानत मानून तिने राज्य केलं. मालकी हक्क सोडला की मनातील कितीतरी गुंता सुटतो, मन शांत होतं, विचारी होतं आणि विचारांची स्पष्टता आली की माणूस निर्भय म्हणत जातो.
अहिल्याबाई म्हणते, परमेश्वरानं माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी पार पाडते आहे. प्रजेला सुखी करणं हेच माझं पहिलं कर्तव्य आहे. माझ्या प्रत्येक कृत्याला मीच जबाबदार आहे. सर्वसाधारणपणे आपल्या यशाचं श्रेय स्वतःकडे घेणं आणि अपयशाचं खापर दुसऱ्या कोणावर तरी फोडणं ही वृत्ती असते माणसाची. पण अहिल्याबाईच्या व्यक्तिमत्वातील हा थोरपणा की काही चूक घडली तर ती जबाबदारी दैवावर न टाकता स्वतः स्वीकारण्याचं धाडस. त्या काळी माळवा प्रांतात दरोडेखोर भिल्लांचा उपद्रव खूप वाढला होता. आपल्या प्रजेतील काही जाती जमातीच्या लोकांना चोरीमारी करून आपलं पोट भरावं लागत असेल तर ती जबाबदारी सुद्धा राज्यकर्त्याची आहे असं राणीला वाटत होतं. जे खळांची व्यंकटी सांडो, ज्ञानेश्वरांनी दुष्टांचा दुष्टपणा दूर हो असं मागणं मागितलं, दुष्टच दूर हो असं नव्हे. राणीनं ह्या लोकांना गुन्हेगार ठरवून समाजापासून तोडून त्यांना तुरुंगात न टाकता त्यांना रोजगार मिळवून दिला, मदतीचा हात दिला. सर्व प्राणी मात्रांबद्दल भूतदया राणीच्या मनात होती. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, त्याप्रमाणे प्रत्येक जीवाला आपलं मानून त्याचं भरण पोषण करणाऱ्या राणीच्या नजरेतून पशुपक्षी, कीटक, मुंग्या हे देखील सुटले नव्हते. चराचर सृष्टीत परमेश्वर पाहायला ती शिकली होती. मन विशाल झाल्याशिवाय, व्यापक झाल्याशिवाय हे शक्य होत नाही. माणसातील माणूसपण जपणारी, नाती जवळ आणणारा धर्म ती मानत होती. विवेकबुद्धी शाबूत ठेवून त्रासदायक रूढी परंपरा डावरून आपल्या अंतर्मनातील आवाज ऐकून त्यावर ठाम राहणं भल्या भल्यांना जमत नाही. आणि म्हणूनच संतांनी म्हटलं आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. ह्याप्रमाणे जिच्या चरणाशी लीन व्हावं अशी इतिहासातील एक विलक्षण मानसिक बळ असलेली आदर्श राणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. दानशूरपणासाठी तर राणी प्रसिद्ध आहेच. तिनं केलेल्या दानधर्माची आकडेवारी पाहिली तर ती 15 कोटीपेक्षा जास्त भरते. मध्ययुगातील रुपयांचं मूल्य लक्षात घेता ही केवढी प्रचंड मोठी रक्कम आहे हे दिसून येतं. दान देणारा आणि दान घेणारा दोघांनाही समाधान देऊन जातो. देणाऱ्याचा भावनिक विकास घडतो. दुसऱ्याच्या भावनेशी एकरूप झाल्याशिवाय, त्याची दुःख समजून घेतल्याशिवाय ते शक्य नाही. प्रचंड संपत्ती गोळा करण्याची जी भूक माणसाला असते ना, ती दानानं कमी होते. पण तिच्या सगळ्या धार्मिक कार्याबद्दल बऱ्याच इतिहासकारांचं अनुकूल मत नाही. तिनं दानधर्मात पैसा उधळण्यापेक्षा सैन्यासाठी खर्च करून देशाच्या संरक्षणाची चोख व्यवस्था करायला हवी होती असं त्यांना वाटतं. यावर उत्तर देताना माल्कस नावाचा इंग्रज अधिकारी म्हणतो, अहिल्याबाईंनी आपल्या संपत्तीचा जेवढा भाग दानधर्मात खर्च केला त्याच्या दुप्पट भाग जरी सैन्य उभारण्यासाठी केला असता तर 30 वर्ष तिचा प्रदेश शांततेत नांदला नसता. फक्त काठीच्या मारानं समाज सुधरत नाही, तर त्याच्या मुळाला सुसंस्काराचं, सुविचारांचं, सत्कृत्याचं खतपाणी घालावं लागतं आणि स्वतःप्रमाणे प्रजाही विकसित व्हावी असं तिला वाटत होतं. रूढी परंपरेच्या दुष्टचक्रात अडकलेल्या समाजाला ग्रंथामृत देणं गरजेचं आहे हे अहिल्याबाईंनी ओळखलं होतं. त्या काळी मुद्रणकला अस्तित्वात नव्हती. तेव्हा आपल्या आश्रयाला आलेल्या विद्वान पंडितांकडून हस्तलिखिताच्या प्रती तिने तयार केल्या आणि त्याचं दान ती करत. महेश्वरात वेदाभ्यासाच्या शाळा काढल्या, संस्कृत पाठशाळा काढल्या. पुराणाचं वाचन, कीर्तन, प्रवचन, धार्मिक उत्सव सतत चालू होते. समाज प्रबोधन हा त्यामागचा हेतू होता. अहिल्याबाईचं आर्थिक धोरणसुद्धा अतिशय स्वच्छ होतं. शिवाजी महाराजांनी प्रजेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका असा हुकूम दिला होता आणि तोच आदर्श अहिल्याबाई पाळत आल्या होत्या. धर्मकार्यासाठी त्यांनी जो पैसा खर्च केला तो स्वतःच्या खाजगी संपत्तीतून. फक्त होळकर घराण्याचंच वैशिष्ट्य होतं की त्यांच्याकडे खाजगी कोश आणि सरकारी कोश असे दोन कोश होते आणि खाजगी संपत्तीचा विनियोग करण्याचं स्वातंत्र्य घरातील प्रमुख स्त्रीला असे. अहिल्याबाईंनी त्या सगळ्या रकमेवर तुळशीपत्र ठेवलं आणि ती रक्कम त्यांनी दानधर्मासाठी वापरली. ती म्हणते, मी माझ्या पोटी जे अन्न भक्षिते ते देखील दौलतीचं नाही. पैशाचा हिशोब चोख असला, आर्थिक व्यवहार स्वच्छ असले, दूरदृष्टीनं भविष्याचं आर्थिक नियोजन व्यवस्थित असलं तर मनस्वास्थ्यही जपलं जातं, चित्त शांत राहतं. अशी ही माळवा प्रांतातील राणी अहिल्याबाई. निर्मळता, क्षमाशीलता, करुणा, दया, सोशिक, सात्विक, विचारी, विवेकी, दक्ष, धैर्यशील अशा दिव्य गुणांनी युक्त निर्मळ अंतःकरणाची आणि निर्मळ शुद्ध मन अत्यंत शक्तिशाली, सामर्थ्यशाली बनत जातं. आज 21व्या शतकात क्षणोक्षणी आमचं मनोधैर्य खचून जातं. सगळं आहे पण मानसिक शांती मात्र नाही. तेव्हा या थोर गुणांनी युक्त असलेल्या अहिल्याबाईकडून प्रेरणा घेऊन आपणही आपलं मनस्वास्थ्य जपण्याचा प्रयत्न करूया आणि हीच पुण्यश्लोक अहिल्याबाईंना आदरांजली ठरेल.
मंडळी, आत्ताच आपण ऐकत होतात अहिल्याबाईंचे मानसिक सामर्थ्य, meena mitawalkar यांचं भाषण.